रामकृष्ण हरी. संसार सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, असं म्हणत पुण्याच्या पंचक्रोशीतून बाहेर पडून लोणी काळभोरचा मुक्काम आटोपून पालखी सोलापूर रस्त्याने पंढरीच्या दिशेला निघते. लोणी काळभोर नंतर कुंजीरवाडी या ठिकाणी एक छोटासा विसावा होतो. त्या ठिकाणी देखील आरती होते. अभंग गायन तर अखंडितपणे चालूच असतं. विविध दिंड्या पाठोपाठ येत असतात आणि लाखोंच्या संख्येने रथाच्या पुढे आणि मागे warkari चालत असतात. पुढे शिंदवणे चौकामध्ये पालखी येते. तिथे देखील एक छोटासा मुक्काम होतो. शिंदवणे चौकामधना जावजीबुवाच्या वाडीला पालखी जाते आणि जावजीबुवाची वाडी या ठिकाणी पालखीचं स्वागत होतं, आरती होते आणि त्यानंतर Yavatच्या भैरवनाथ मंदिरामध्ये त्या दिवशीचा पालखीचा मुक्काम असतो.